दिनू भाऊ, ओ दिनू भाऊ, बसले असतील डोकं पेपरात घुसून. ओ दिनू भाऊ, दिनू भाऊ, अहो मुलगी लग्नाला आली, तिच्यासाठी स्थळ नको का बघायला? पण माझं ऐकतंय कोण? जेव्हा बघावं तेव्हा डोकं खूप पेपरात घुसलेलं आहे. दिनू भाऊ काय म्हणताय? ठकी? अहो ठकी आमची मुलगी हो, इतकी हुशार आणि देखणी आहे की आमची ठकी की काय विचारता. हो तिचा कलर तर असा आहे की एखाद्या कावळ्याला सुद्धा लाजवेल हो, अशी आहे बघा आमची ठकी. आणि तिची नजर एक बुबुळ इकडं ठेवी, एक बुबुळ तिकडं ठेवी, तिच्या नजरेत एक काडी सुद्धा सुटायची नाही हो, अशी आहे बघा आमची ठकी. अहो शाळेत तर इतकी हुशार आहे की काय सांगू. परवा तिला बहिणी विचारलं, ठके चार खंडाची नावं सांग बघू. अहो ठकी काय आमची ऐकते काय? एका झटक्यात उत्तर दिलं, श्रीखंड वेखंड लेखंड जोरखंड. बाईंना त्या आश्चर्याचा धक्काच बसला, निघूनच गेल्या की हो त्या. अशी आहे बघा आमची ठकी. अहो तिला मी सांगितलं, ठके चुलीवर जरा तांदूळ टाक बाई. अहो नाही म्हणाली बर का पोर. घेतले तांदूळ टाकले चुलीवर, घेतले तांदूळ टाकले चुलीवर, अशी आहे. अहो अभ्यासाच्या नादात पाणी घालायचंच विसरली. इतकं कौतुक वाटलं की नाही मला आमच्या ठकीचं की काय विचारता. अहो काटकसरी तर इतकी, कुंकू लावत नाही, टिकली लावत नाही, म्हणते कशी कशाला द्यायचं अर्धा मीटर त्या ब्लाऊजच्या बाया एवढ्या एवढ्या शिवते आणि म्हणते कशाला द्यायचं त्या शिंप्याला अर्धा मीटर कापड. अशी आहे बघा आमची ठकी. आणि हो तिच्यासाठी ना एक सुंदर राजकुमार हवाय हा आमच्या ठकीसाठी. तुम्हाला जर कुठं चांगलं स्थळ असेल तर सांगा हो आमच्या ठकीसाठी. अरे बापरे, मी बोलत की बसले, तिकडे एव्हा ना दुधाची बासुंदी झाली असेल. तुम्हाला जर स्थळ पाहिजे असेल तर सांगा हा. चालेल, चला, ओके, बाय.